ना जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेला विघ्नहर सहकारी साखर कारखाना यंदाचा 2024-25चा गळीत हंगाम सुरू झालेला आहे. हा 39वा गळीत हंगाम आहे. आपण आता या भोरवाडी घाटामध्ये आहोत. पाठीमागं ऊस तोडणी सुरू आहे. लेबर ऊसाची तोडणी करतायत. शेतकरी समाधान व्यक्त करतायत. यंदाच्या वर्षी शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे साखर कारखाने लेट सुरू झालेत. त्याचा फटका काय अंशी शेतकऱ्यांना पण बसलेला आहे. आपल्यासोबत बागायतदार आहेत. ताई, काय सांगाल, आज तुमचा ऊस तोडणी सुरू झालेली आहे, तर तुमच्या काय भावना?
आमच्या भावना काय नाही, व्यवस्थित ऊस तोडला पाहिजे आणि विघ्नहर कारखान्याची आम्हाला चांगली साथ आहे आणि सत्यशील शेरकर आहेत ना, त्यांची पण चांगली साथ आहे आम्हाला. तसं काही प्रॉब्लेम नाही.
आपण अच्छा, काय म्हणाले?
तसं काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
अच्छा, काय अडचणी नाही?
अडचणी काय नाही आम्ही व्यवस्थित व्यवस्थित होत.
तोड व्यवस्थित होते, लेबरकडनं काय अडचण नाही, स्टाफ काही त्रास देत नाही.
अडचण पण नाही. नाही.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा कारभार अतिशय चांगला चाललेला आहे. या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी अतिशय पारदर्शकपणे कारखाना सुरू केला. अवघ्या 5,000 रुपयावर स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या मदतीनं कारखान्याचा परवाना आणला. शिवाय तो परवाना आणताना सुद्धा स्वतःची पदरमोड करून हा परवाना आणलेला आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवतात. शेतकऱ्यांच्या ऊसाला बाजारभाव देखील चांगला मिळवत आहेत. सत्यशील दादा शेरकर या जनतेचा, या शेतकऱ्यांचा असाच दुवा घेत राहा. हा दुवा तुमच्या पथ्यावर पडेल, तुमच्या फायद्याचा ठरेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Bhorwadi. ताई, तुमचं काय नाव म्हणाले?
सुशीला संजय भोर.
ऊस कोणाच्या नावावर आहे?
ऊस मिस्टरांच्या नावावरती, संजय सीताराम भोर.
काय नाव त्यांचं? आता विघ्नहर कारखान्याने यंदाच्या वर्षी प्रति टनाला 3200 रुपये बाजारभाव दिला. तुम्ही समाधानी?
हो, समाधानी आहे आम्ही आता 3200 रुपये बाजार झाल्यामुळं.
सत्यशील शेरकरांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं आहे. त्यांच्या कामाला काही दोष देण्यात फायदा नाही आपला. चांगलंच काम आहे त्यांचं आतापर्यंत तरी.
कारखाना चांगला चाललाय,
हा, कारखाना भरपूर चांगला चाललाय आणि आतापर्यंत ऐकण्यात आलंय तसं चांगलंच चाललंय, वाईट नाही.
म्हणजे बाजारभाव चांगला, कारखान्याचा कारभार चांगला, कर्मचारी चांगले, सगळे चांगले,
काम सगळे सगळे चांगले आहे. आणि ऊस तोडायला माणसं येतात ती पण चांगली आहेत.
ऊसतोडणी मजूर पण चांगले.
हा, ते पण समजून घेतात ना आपल्याला पण थोडं तरी असं सगळं.
सत्यशील दादा शेरकर, तुमच्या कामावर शेतकरी बांधव खुश आहेत. असाच पारदर्शकपणे कारखाना चालवा, ऊसाची तोडणी वेळेवर करा आणि शेतकऱ्यांचा दुवा घेत राहा. हा दुवा तुमच्या पथ्यावर नक्कीच पडत राहील.